पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत. पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील भोसे येथील दत्तात्रय महादेव जाधव यांच्या शेती गट नंबर चारशे एक्कावन्न मध्ये दूध भेसळीसाठी वापरण्यात येत असलेला पाम ऑइलसह सतरा लाख सहा हजार रुपये किमतीचा कच्चा माल करकंब पोलीस ठाणे व अन्न व औषध प्रशासन विभागानं कारवाई करीत ताब्यात घेतला होता. या दूध भेसळीतील आरोपी साठा मालक दत्तात्रय महादेव जाधव, अनिकेत बबन कोरके राहणार सुगाव भोसे तालुका पंढरपूर, सचिन अरुण फाळके राहणार पांढरेवाडी तालुका पंढरपूर यांच्यावर करकंब पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दूध भेसळीतील आरोपी दत्ता जाधव यांच्यावर यापूर्वीही अनेक वेळा दूध भेसळीबाबत गुन्हे दाखल झाले होते. आमदार अभिजित पाटील यांनी आज विधानसभेत या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधत या प्रकरणातील आरोपींना इराणमधील एका व्यक्तीकडून केमिकलचा पुरवठा होत असल्याचं सांगत या दूध भेसळीचे पुणे कनेक्शन असून सदर आरोपीवर मोक्का लावावा अशी मागणी केली आहे.
लक्षवेधी क्रमांक नऊ.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सोलापूर जिल्ह्यातील भोसे पंढरपूर तालुका गट नंबर चारशे एक्कावन्न मध्ये दूध भेसळ करत असताना एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी छापा टाकण्यात आला आणि त्याच्यामध्ये भेसळयुक्त दूध अशी सगळी यंत्रणा सापडली. आणि आपण मागे बघितलं असेल तर सन्माननीय मंत्री महोदय तत्-, तत्कालीन राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी देखील या ठिकाणी सांगितलं होतं की तीस टक्के दूध भेसळ होती आणि तरी देखील आपल्याकडनं आज जो हा आरोपी आहे हा आरोपी त्या ठिकाणी पाचव्यांदा ह्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. दोन हजार सतरा मध्ये नऊ धाडी झाल्या, त्यावेळेस सात हजार तीनशे ब्याण्णव लिटर दूध भेसळयुक्त सापडलं. दोन हजार अठरा मध्ये त्याच्यावरती ही झाली आहे आणि मग आपण उत्तरात देखील त्याच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. दोन हजार सोळाला एकोणीसला, वीसला आणि परत परत तो माणूस त्या ठिकाणी गुन्हा करण्याचं धाडस करतो.
कोण सुरू करणार आहे?
त्याचं कारण असं आहे की प्रत्येक वेळी तो कायद्याच्या कचाट्यातनं सुटतो आणि मग त्याला यंत्रणा कोण लावली जाती, मग कोर्टामध्ये त्या ठिकाणी पुरावे योग्य दिले जात नाहीत.
भास्कर.
मग मंत्री महोदय याच्यावरती कारवाई होत असताना आज माझ्या भागातला साहेब चैतन्य शिवचैतन्य ज्ञानेश्वर पवार, राहणार खेडवाळवणी, वय वर्ष आठ, हा कीर्तनकार होता मुलगा.
हो,
ह्याला या अशा दुधाच्या भेसळीमुळं त्या ठिकाणी कॅन्सर होऊन तो वारला.
भास्कर जाधव सुरू करतील. त्याच्यानंतर असे नऊ दहा नाव क्रम लिहून द्याला.
आज अशा कितीतरी घटना घडतायत. ही नराधम आहेत, क्रूर आहेत.
ठीक आहे.
ह्यांचा नवरा बायको त्या ठिकाणी त्याचे असणारे साथीदार आज ते त्या ठिकाणी सगळेजण मिळून हा व्यवसाय करतायत आणि आपण ह्याला चार चार वेळा पकडून पाच पाच वेळा जामीन मिळाला जातो आणि परत त्याला सोडलं जातं. ह्याला मोलाईन म्हणून पुरवणार
तर ते कागदावर लिहावं लागेल किंवा इथं लिहावं लागेल.
पवार साहेब बोलू द्या हो, तुमचंच आहे प्रश्न आहे, त्यांच्यावर कारवाई होत नाही. आणि साहेब ह्याला ललित भाई नावाचा एक नामक माणूस आहे जो इराणवरनं ह्याला लागणारे केमिकल पुरवतो. आणि मग त्या ठिकाणी एक इंदापूर तालुक्यातली डेअरी आहे, त्या डेअरीतला केमिस्ट साळुंके आहे.
हा, ही माहिती ही ही लाईन
अशी लोक आहेत जी आमच्यापर्यंत माहिती आहेत, पण पोलीस मात्र त्यांना सह आरोपी करत नाहीत.
तर इकडचं एक, इकडचं एक, इकडचं एक असं.
अशा लोकांना मकोका लागणार का? ह्यांच्यावर काय कडक कारवाई होणार? आणि तो सराईत गुन्हेगार आहे, गेले पाच वेळा त्याच माणसावरती त्या ठिकाणी होतंय.
ठीक
आणि तिथली ग्रामपंचायत, तिथले काही स्थानिक नेते, राजकीय पुढारी ह्याला सर्वत्र त्याला पाठीशी घालतात.
ठीक आहे.
पोली आता पोलिसांच्या साहेब त्या दिवशी रात्री जी धाड टाकली त्याबद्दल त्यांचं कौतुक, परंतु आम्हाला असं सांगण्यात येतंय तिथल्या लोकांनी की नवरा बायको पळून गेली तिथून, तर असे आरोपी फरार आहेत, ह्यांना तात्काळ आपण अटक करणार का?
पॉइंटेड प्रश्न मांडा. बजेटवरची चर्चा आहे, पॉइंटेड भाषण करू नका, पॉइंटेड प्रश्न मांडा.
आदरणीय सदस्य महोदयांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला का जो काही सराईत गुन्हेगार आहे त्याच्यावर आतापर्यंत चार वेळा गुन्हे दाखल झालेत आणि आता एकवीस दोनला जो काही गुन्हा दाखल झाला त्यावेळेला त्याच्यातला सचिन अरु अरुण फाळके याला ताब्यात घेऊन संबंधित जे काही जाधव आहेत ते आणि ते फरार झाले आणि सचिन फाळके हा आताही जेलमध्ये आहे. यांचा दोघांचा तपास त्या ठिकाणी सुरू आहे. असे एकूण पाच आरोपी त्या ठिकाणी ते दोषी आहेत. आता ह्या वेळेला तरी पोलीस तपास अधिकारी सागर कुंजीर ए पी I हे त्यांचा तपास करतात. मोबाईल ट्रॅक करण्याचं काम चालू आहे. ज्याही वेळेला तो सापडला जाईल लवकरात लवकर सापडून त्याला तडीपार करण्याच्या संदर्भातला निर्णय घेतोय.
तो ड्रायव्हर आहे, त्याच्या गाडी मालकाला त्या ठिकाणी गुन्ह्यात आपण केलेलं नाही आणि तडीपार करणे. आणि हा माणूस साधारण सराईत आहे दोन हजार सोळा पासनं, हा इंदापूर पुणे जिल्ह्यात जाणार, तिथं करणार, हा मुंबईमध्ये करतोय, बीडमध्ये करतोय, असे बरेच वेळा त्याच्यावर सापडले. मग तडीपार करून काय होणार साहेब? मकोका लावून त्याला कायमस्वरूपी बंदोबस्त करावा लागेल, नाहीतर हा पुढच्या पिढ्या खराब करतोय. ह्यातनं लहान मुलं साहेब मरतायत, कॅन्सर सारखे आजार सात सात आठ आठ वर्षाच्या मुलाला होत आहेत आणि आपण तडीपारीसारखी साधी कारवाई करणार, हे काय योग्य आहे का साहेब?
हा ताब्यात घेऊ आणि त्याच्यानंतर जे काही अधिकारी आहेत, तपास अधिकारी कुंजीर यांना सूचना तशा दिलेल्या आहेत का तात्काळ त्याचा तपास करा. त्यांनी पुन्हा वगैरे वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा ट्रेस आउट करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं पुढं कुठल्याच प्रकारची हिंडफीर किंवा त्याचा कुठं व्यवहार व्यापार सुरू होऊ नये या दृष्टीनं त्यांची आठ बँक खाती आहेत का जी महत्वाचं त्यांचं तेच साधन आहे, तेच त्या ठिकाणी आठही बँकेचे खाते सील केलेले आहेत.
लक्षवेधी क्रमांक दहा.
अध्यक्ष महोदय, आरोग्य विभाग लक्षवेधी क्रमांक दहा. आद
दोनच दोनच प्रश्न विचारायचे होते त्यांना.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक दहा.
नाना नाना पटोले नाना पटोले नानासाहेब पटोले.
हा अध्यक्ष महाराज, त्यांनी प्रश्न असा विचारला, एक मिनिट एक मिनिट अध्यक्ष महाराज, त्यांनी प्रश्न असा विचारला की ते ड्रायव्हरच्या नावाने गुन्हे दाखल केले. त्यांचा मूळ प्रश्न आहे की ड्रायव्हरच्या नावाने आपण गुन्हे दाखल केले, ते लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, त्यांना मोकोकाच्या याच्यामध्ये, कारण की ही सगळं ग्रुपनी हे काम करतात, लोकांच्या जीवनाशी खेळतात. आपण मंत्री महोदय, आपण संवेदनशील आहात, माझ्याबरोबर काम केलेलं आहे, आपण तिकडे बसलो होतो, आपण आपण सोबत काम केलं, आपण संवेदनशील आहात. ही जी ना बिघडले नाही म्हणत आहे, काही पण बोलतोय मी. आपल्याला या निमित्तानं सन्माननीय सदस्य ते मगापासून विचारतात की ही जी पूर्ण टोळी आहे, या टोळीवर मोकोकाच्या अंतर्गत आपण कारवाई करणार का? आणि याचा धाक, जसं मगाशी दादाने उत्तर दिलं, आम्ही असं सुतासारखं सरळ करू, आपण दादाचे अनुयायी आहात. आणि म्हणून मी आप हा
मंत्री महोदय मंत्री महोदय त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की त्यांच्यावर मोका लावणार का?
नानांनी आणि सन्माननीय पटेल पटेल साहेबांनी जे काही सांगितलं मोकोकाच्या संदर्भात आणि दादांचा मी अनुयायी असंही नानांनी सांगितलं, तर मुख्यमंत्री महोदय, अन्न प्रशासनचे जे काही प्रमुख आणि मी मंत्री म्हणून दादा शिंदे साहेब असे एकत्र बसून मोकोकाच्या संदर्भात चर्चा करून आणि त्याच्यावरती कार्यवाही करू.
लक्षवेधी क्रमांक दहा.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मकोका लावत असताना नानासाहेब पटोले आपल्याला माहिती आहे की पहिले तीन चार किमान त्यांच्यावर गुन्हे असावे लागतात. अध्यक्ष महोदय, आता मंत्री महोदयांनी सांगितलं तसं मी स्वतः ह्या केसमध्ये लक्ष घालतो आणि पहिले त्यांच्यावर चार पाच गुन्हे जर असतील तर मकोका लावण्याच्या करता जी पाठीमागची पार्श्वभूमी तयार करायला लागते ती जर झालेली असेल तर मकोका लावण्याच्या बद्दलची पण कारवाई करण्यात येईल.